तारदाळमधील सार्वजनिक विहिरीची स्वच्छता व संरक्षक जाळीचे काम पूर्ण. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील श्री शिरकाई मंदिर शेजारील व मातंग समाज मंदिर शेजारील विहिरीची स्वच्छता करून संरक्षक जाळीचे काम तारदाळ ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आले.
तारदाळमधील श्री शिरकाई देवीचे मंदिर शेजारी व मातंग समाज मंदिर शेजारी नैसर्गिक पाण्याचा स्रोत असलेली दोन विहीर आहेत. त्या विहिरीच्या भोवताली काही झाडे आहेत. या झाडांचे पान विहिरीच्या आतमध्ये पाण्यात पडून ते कुजतात. त्यामुळे पाण्यामध्ये दुर्गंधी निर्माण होते. तसेच तेथून जाताना काही लहान मुले या ठिकाणी येऊन डोकावणे यासारखे प्रकार यापूर्वी घडले होते. त्यामुळे येथे एखादी दुर्घटना होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या गोष्टीचा विचार करून तारदाळ ग्रामपंचायतीने दोन्ही विहिरीतील गाळ काढून स्वच्छता करून विहिरीला संरक्षक जाळी बसवली आहे. तसेच विविध रंगाने विहीर रंगवल्याने विहीर आकर्षित दिसत आहे. या विहिरीची स्वच्छतेचा प्रश्न मार्गी लागल्याने ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.